मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला जॉब मिळत नाही आणि त्याबाबत आपण खूप चिंतित असतो. आता कसे होईल असे वाटत असते आणि मिळणार की नाही याची शाश्वती किंवा विश्वास पण स्वतःवरचा आपला उडालेला असतो. पूर्णतः नकारात्मक विचार आपल्यात येत असतात आणि आता जॉब नक्कीच आपला हातचा जाईल किंवा मिळणारच नाही अशी सुद्धा मनोमन विचारधारणा आपली बनत जाते. असेच जॉब संदर्भात, मिळण्यासंदर्भात नकारात्मक विचार जर येत असेल तर काय करावे आणि त्यावरचा उपाय काय, तर या संदर्भात आज रोजी आपण विचार करणार आहोत. मित्रांनो, असाच नकारात्मक जॉब संदर्भात, नोकरी संदर्भात विचार येत असेल आणि हतबल वाटत असेल, निराशा येत असेल तर नक्कीच आपली जी धारणा आहे तर तिला सकारात्मक करणे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, प्रथमतः तर आपल्याला नकारात्मक विचारावर कार्य करावे लागेल. हे नकारात्मक विचार खूप आपल्या मनामध्ये वारंवार घर करून आहेत, त्यामुळे जॉब बाबतीत आपल्याला खूप निराशा येत आहे. मित्रांनो, असे जर असेल तर नक्कीच या पद्धतीने विचार, कल्पना आणि स्वप्न बघायला लागा. मी जॉबवर लागलेलो आहे, मला चांगल्या ठिकाणी जॉब मिळालेला आहे, मला चांगल्या ठिकाणी नोकरी मिळालेली आहे, मला चांगल्या ठिकाणी काम मिळालेले आहे, माझे सहकारी खूप चांगल्या पद्धतीने माझ्याशी वागतात आणि माझी वर्तन वागणूक त्यांच्याशी खूप चांगली आहे. मी जो जॉब करतो आहे, काम करतो आहे, तर तिथे मला खूप आनंद वाटते आहे. यामुळे माझ्या कुटुंबाला खूप मोठी आर्थिकरित्या मदतसुद्धा होत आहे. माझे जीवन यामुळे खूप चांगले झालेले आहे, सुखी आणि समाधानी झालेले आहे. मित्रांनो, असा नकारात्मक विचार रोज करायला लागा, अशी स्वप्न बघायला लागा, अशी मनोमन भावना करायला लागा. जेव्हा सतत आपण खाली वेळेमध्ये अशीच भावना, असेच विचार, अशाच कल्पना आणि असेच स्वप्न बघायला लागू तर नक्कीच त्या दिशेने प्रयत्न व्हायला लागतील, तसेच घडायला लागेल. मित्रांनो, अशाच पद्धतीने सकारात्मक विचार आपण केले पाहिजे, नक्कीच आपले जीवन खूप चांगले होईल. हे विचार, ही माहिती आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.